तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहे कोरेगावमध्ये, एक्सरचं मैदान आहे कोरेगाव फाटीला, आदत दुशाचं मैदान आणि ह्या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत, चला बघूया आपण. गौतम भायांची नवीन खरेदी ना?
नाही नाही, नवीन नाही, हे जुनंच आहे.
हां, नखरे ना. आज कोणाबरोबर आहे?
इथलं बादल.
बादल का? चालतं.
तांडव.
तांडव. गाव कुठलं? एक सरकारांचं तांडव का? नाव सांगाय पहिलं.
लक्ष.
लक्ष. गाव कुठलं?
एकसळ.
एक सरकारांचं लक्ष का?
हा, एकसळकरांचा लक्ष.
जपान.
तो भारत.
हा भारत का? गाव कुठलं?
ह्यो भारत आहे, तो जपान.
हा भारत, इकडं जपान का? गाव कुठलं?
ही सासुर्वे.
तुम्ही सासुर्वे का? मित्रांनो, मल्हार आहे बघा, ब्लॅक टायगर. मालक नाही तिथं.
चित्ता.
चित्ता. गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूर. देव पंढरपूर. लय लांब ना आला हो. नाव सांगाय पहिलाच.
मायकल.
मायकल. गाव कुठलं?
दहीगाव.
दहीगाव. मालकांचं नाव काय?
प्रदीप चव्हाण काका.
चल, नाव सांगाय.
शंकर.
शंकर. गाव कुठलं?
नांदगाव.
नांदगाव. मालकाचं नाव काय?
मालक बैल आहे किरवलीचा, नांदगावमध्ये सांभाळायचं मालक तुषार पिसे.
चल, आज कोणाबरोबर आहे?
चित्ता पंढरपूरचा.
एकांबेकरांचा शंभू. मालकाचं नाव सांगा की.
गणू ताटे, सूरज जाधव.
त्या दिवशी राजापूरमध्ये राहिला होता का?
हा, बरोबर.
स्वस्तिक. गाव कुठलं? इकडे नाव सांगा पहिलाच. हरण्या. गाव कुठलं? एक सर. ऐ पलीकडे पाखरे आहे बघा मित्रांनो. बावऱ्या, पिंपोडकरांचा बावऱ्या.
किरण म्हात्रे.
शहनशाह मोठा गावकरांचा.
मोठ्या गावकरांचा किरण म्हात्रे शेठ.
हां. किरण शेठ. इकडे
हे सरकार कुमटे.
सावकर.
सावकर, कोरेगाव कुमटे.
पलीकडं
हा सुंदर.
सुंदर.
कोरेगाव गणेश बेलारे.
अच्छा.
त्रेचाळीसशे.
हे बबल्या.
बबल्या मोठा गाव.
आणि पलीकडं?
पलीकडं गजाभाऊ कोरेगाव त्रेचाळीसशे.
चालतं. सोन्या. गाव कुठलं?
कोरेगावकरांचा सोन्या.
चालतं.
कॅप्टन
चंचलेकरांचा सन्या.
याला घ्या, याला घ्या.
नाव सांगा बस.
किशोर फौजी सासवड दिवे पुणे यांचा कॅप्टन.
कॅप्टन का?
हा, आणि कार्तिक.
नाव सांगी बैलाचं. तुफान. गाव कुठलं? किनी. नाव सांगा की.
सरदार चंचळे.
चिंचळीकरांचा सरदार.
सरदार.
मालकांचं नाव काय?
बाळूडावर बाळूडावर चंचळे.
बा सांगा बैलाचं नाव.
त्याचं बाजी आणि त्याचं बादल.
ह्यो बाजी आणि हा बादल.
बादल.
गाव कुठलं?
गाव सातारा.
सातारा. राघू जाधव वारुगडकरांचा रायफल आणि हा माझा ड्रायव्हर कासारवाडीकरांचा रायफल. आदत का? चालतंय. मित्रांनो, नंद्या सुद्धा आलाय बघा मैदानात. द्या. गाव कुठलं? वर्धनगड. आणि ही वासराचं रतन. हा पण वर्धनगडचंच आहे. चालतं. नाव सांगा की वासराचं.
तडवळेकरांचा शंभू, तडवळे सासवडकरांचा शंभू.
चालतं. गौतम भाई यांचा नखऱ्या. नवीन खरेदी का? नाव सांगा.
अविनाश मचिंदर.
अविनाश मचिंदर. गाव कुठलं?
लासूर.
लासूरने. वासराचं नाव काय?
पाखऱ्या.
पाखऱ्या. संदीप चव्हाणकरांचा लासुर्णेकरांचा टिंगू. इकडं हा
सातारा रोडचा वायव. सातारा रोडचा वायव आहे.
हो. आणि पलीकडं
लासुर्णेकरांचा शंभू.
लासुर्णेकरांचा शंभू.